Halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहाय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहत आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे कृष्णाचा जीव वाचवण्यासाठी हा दुष्यंत आलेला असतो. त्यासोबतच बाळजाबाई या दोघांसमोर येते आणि बोलते की हे असं कसं काय झालं, अचानकच हे माणसं कुठून आले मला काही कळना, पण कृष्णा तू कसा काय जीव वाचवलास ह्याची मला खरंच ग्रेट आहेस हा तू, या गोष्टीची मला खरंच खूप काळजी वाटते. त्यासोबतच ती दुष्यंतला विचारते, पण बाळा दुष्यंत तू तर शहरात निघाला आलास ना, तर अचानकच कसं काय माघारी आलास? तर लगेच दुष्यंत सांगतो की माझी जी मी मीटिंगची डेट होती ती थोडीशी पॉस्टपोन झाली, म्हणूनच जेव्हा नंतर मीटिंगची डेट निघेल तेव्हा मी पुन्हा एकदा निघून जाईल. तर इकडे कृष्णाला बरं वाटलेलं असतं, कारण दुष्यंतची जी मीटिंगची डेट असती ती पुढून निघ निघून गेलेली असते. इकडे मात्र दुष्यंत हा कृष्णाला पाहून चिडलेला असतो. तर दुसरीकडे मात्र कृष्णा जी आहे ती बाळजाबाईंसमोर बोलते की ह्यांच्यात जे जे काय व्हायचं आहे हे जे मी बोलल तसंच सगळं होईल, या गोष्टीची मला खात्री आहे. असं म्हणून दुष्यंत जसा आतमध्ये गेलेला असतो तशी जी कृष्णा असते ती पण तशी आतमध्ये निघून जायचं असतं. तर इकडे मात्र जी बाळजाबाई आहे ती फक्त तिला बघून हसत असते, पण तिच्या मनात खूप गोष्टी चालत असतात. तिला असं वाटत असतं की हे सगळे गुंडे हिच्यासाठी आले होते, पण माझा मुलगा या सगळ्याच्या सामोरे गेला. इकडे मात्र बाळजाबाई आणि मैनावती एकमेकांशी बोलत होत्या आणि लगेचच तिला आतमध्ये चल असं म्हणतात. असं म्हणून जी मैनावती आहे ते बाळजाबाईंना टॉन्ट मारते की एवढं सगळं केलं पण शेवटी आलं कोणाच्या हातावरती तर दुष्यंतला. दुष्यंतला मारामारी करावी लागली, पण ती साधी जी कृष्ण आहे तिला तर साधं काही पण करावं लागलं नाही. असं म्हणून ती बाळजाबाईंना अजूनच भडकवायला लागते. बाळजाबाई तर मात्र अजूनच भडकून जातात आणि त्यासोबतच त्यांना आता एकच माहिती असतं की काहीही करून या कृष्णाला घराच्या बाहेर हकलून देतं. इथे कृष्णा ही खोलीमध्ये येते तर पाहते दुष्यंत हाताचे कपडे लावतोय. लगेचच ती त्याच्याजवळ येते आणि म्हणते की हे बघा तुम्ही साईडला व्हा, तुमचे जे कपडे आहे ते मी लावते म्हणून. तर दुष्यंत हा तिला म्हणतो की एक मिनटं, जर मी जेव्हा इथं इथे नसेल तेव्हा पण तूच करणार आहेस का? नाही ना, मीच ना, तर फालतूचे लाड कशाला हवेत मला, तू अजिबातच लाडात येऊ नकोस, कारण की मी अजिबातच असं सगळं काही करणार नाही आहे.
तर इकडे जी कृष्णा आहे तिला तर फक्त दुष्यंत हा घरी आलाय ह्याच गोष्टीचा आनंद झालेला असतो. ह्याच गोष्टीने खूपच जास्त आनंदी झालेली असते. त्यासोबतच कृष्णा आणि दुष्यंतचं छोटंसं असं गोड भांडण होतं, ते पण फक्त जॅकेट हे कोण घडी घालणार ह्याच्यावरून. त्यासोबतच जी कृष्णा आहे ती म्हणत असते की मी घालते, पण दुष्यंत असतो तो म्हणतो की तू राहू दे मी घालतो म्हणून. असं म्हणून तो तिला तू बाजूला हो, तू काहीच करू नकोस असा सांगत असतो. तर इकडे जी कृष्णा आहे ती बेडवर जाऊन बसते आणि त्यासोबतच हळूच हसत असते. दुष्यंत तिला पाहत असतो आणि तिला म्हणत असतो की अशी हळूच का हसतेस म्हणून. तर कृष्ण म्हणते की अहो माझे डोळे, माझे कान आणि माझे ओठ, तर कसं काय आणि काय हसायचं आहे हे मी माझं नाही ठरवू शकत का? त्यासोबतच दुष्यंत म्हणतो की तुला जे पाहिजे ते ठरव, पण इकडे माझ्यासमोर नाही तर तिकडे बाजूला जाऊन बस ना. तर त्यासोबतच दुष्यंत हा तर कृष्णावरती आधी तर चिडलेला असतो, कारण त्यांनी तिला खूपच जोरात अशी बॉटल मारलेली असते. त्यासोबतच कृष्णासमोर तो त्याचा जो हात आहे तो सरळ करतो. जी कृष्णा आहे ती तर तिच्या विचारातच असते. तर इकडे तिला छान वाटतं की दुष्यंत हा पुन्हा एकदा तिच्यासाठी म्हणून घरी आलेला असतो आणि ती त्याचं जे जॅकेट आहे ते स्वतःजवळ घेते आणि जवळ घेऊन त्याला बोलत असते. त्यासोबतच दुष्यंत हा बाहेर निघून जातो आणि इथे कृष्णाला त्याच्या जॅकेटसोबत त्याला जॅकेटला तरी ॲटलिस्ट जवळ घ्यायला भेटतं. दुसरीकडे मात्र जे सगळेजण आहेत ते एकत्र असतात. तर इकडे जो बाळजाबाई आहे ती तर प्रचंड चिडलेली असते, कारण की एकही गोष्ट आता तिच्या मनासारखी झालेली नसते. तर त्यासोबतच इकडे लगेचच जयकांत येतो आणि जयकांत म्हणतो की हे बघा, काहीही करून त्यांना धडा शिकवायचा आहे. तर इकडे जी मैनावती असते ती म्हणते त्यासाठी दुष्यंतला बाहेर काढावं लागेल. तर लगेचच जयकांत म्हणतो की हो बाळजाबाई, मला असं वाटतंय की आई जे जे काय म्हणते ते खरं आहे. जर आपण दुष्यंतला या घरापासून लांब केलं तर त्या कृष्णाला खूपच चांगला असा धडा शिकवता येईल. त्यासोबतच ती जे जे काय करते या सगळ्या गोष्टीचा पण आपल्याला अंदाज लागत राहील. बाळजाबाई मात्र सगळ्या गोष्टी ह्या ऐकत असतात आणि जयकांत जे जे काय बोलत हे त्यांना पटत असतं, कारण जयकांत हे बरोबरच त्याच्या आवडीचं बोलत असतो. इकडे मैनामती फालतू ज्या गोष्टी बोलत असते की जयकांतला काहीच कळत नाही. जयकांत मात्र त्याला मम्मी अगं तू गप्प बस, हे कशाला तू काही पण बोलतेस असं म्हणत असते. त्यासोबतच ती तर मात्र गप्प बसत नाही, ती तिचं तोंड हे चालूच ठेवते. इतक्यातच बाळजाबाई हे उठतात, तिचं तोंड दाबतात, तिला म्हणतात की तुझं तोंड जे आहे ते शिवून घे, अजिबातच कामाचं नाही, गटार आहे म्हणून.
त्यासोबतच सगळेजणं हे खुश असतात, कारण आता त्यांनी नवीन प्लॅन हा बनवलेला असतो. त्यासोबतच त्यांना एकच असतं की आता काहीही करून दुष्यंत नसताना हा जो नवीन प्लॅन आहे तो झालाच पाहिजे, असं म्हणून त्यांचा नवीन प्लॅन हा कायमसमोर येतो. त्यासोबतच आता त्यांचं ठरलेलं असतं की काहीही करून दुष्यंतला हे जे आहे ते मुंबईला पाठवायचं आहे आणि त्यासोबतच त्या जे कृष्ण आहे तिला बरोबर चांगला धडा हा शिकवायचा आहे, हे सगळ्यांनी आता ठामपणे ठरवून घेतलेलं असतं. त्यासोबतच जयकांत म्हणतो की तुमचं जे काही प्लॅन असतात ते खरंच लय भारी असतात, त्याला काही तोडच नाही, पण एक गोष्ट मला अडते, जर आजसारखा दुष्यंत हा पुन्हा एकदा आला तर? तर बाळजाबाई म्हणते की नाही येणार म्हणून, त्यासोबतच माझा त्याच्यावरती पूर्ण भरोसा आहे, तो नाही येणार. इथे मात्र बाळजाबाई ही दुष्यंतची आणि त्यासोबतच कृष्णाचे जुने फोटो पाहून खूपच चिडलेली असते, कारण त्यांच्यावरती आता आशीर्वाद देणारे तरी दुसरे कोणी नसते, म्हणजेच दुष्यंत आणि कृष्णावरती. लग्नाआधी घडलेल्या सगळ्या गोष्टी बाळजाबाईंच्या समोर येतात, डोळ्यासमोर येतात. जे त्यांनी शपथ गावासमोर घातलेली असते त्याचंच पालन हे दुष्यंतनी केलेलं असतं. या गोष्टी पण पण त्यांना आता खूपच पश्चाताप होत असतो, कारण की दुष्यंतला खूपच त्रास होत असतो हे बाळजाबाईंना दिसत असतं. त्यासोबतच दुसरीकडे दुष्यंत हा बाळजाबाईंना भेटायला येतो. त्यासोबतच म्हणतो की आई, तुझ्याकडे दोन मिनटं आहेत का, मला थोडं बोलायचं होतं तुझ्यासोबत. असं म्हणून ती म्हणते की अरे बाळा, असं काय म्हणतोस, बस ना, बोल ना, मी आहे तुझ्यासोबत, तू माझ्याशी कधीही बोलू शकतोस, असं म्हणून तो बोलायला लागतो. त्यासोबतच बाळजाबाई म्हणतात की तू असं अचानकच आलास तर खूपच विचित्र वाटलं. त्यासोबतच दुष्यंत हा म्हणतो की हो, मी असा अचानकच आलो, पण त्याच्या मागचं पण कारण काहीतरी वेगळं आणि अचानकच आहे म्हणून. असं म्हणून त्यासोबतच बाळजाबाईंना तो सांगत असतो की कसं काय काय आणि काय काय घडलं आहे ते. त्यासोबतच बाळजाबाई ह्या खुश होतात आणि म्हणतात की चांगली गोष्ट आहे म्हणून. त्यासोबतच तू आता लवकरात लवकर जा, इकडे तुझ्या कामाला तुझी प्रचंड गरज आहे आणि तसं पण तुला इकडे गावाला राहायला जमत नाही हे मला कळतं. इतक्यातच तिकडे जी कृष्णा आणि तिची बहीण येते. त्यासोबतच दोघे पण त्या दोघींना पाहत असतात, त्या दोघींचं काहीतरी वेगळं चाललेलं असतं म्हणून. त्यासोबतच जी कृष्णा आहे तिची बहीण आता तिथून निघालेली असते, कारण की आता ती सांगते की आता मी निघते म्हणून, आता मला जायला हवं.
असं म्हणून सगळेजण हे तिला खूप चांगल्या अशा पद्धतीने बाय करत असतात. दुष्यंत पण तिला चांगल्या अशा पद्धतीने बाय करत असतो, कारण ती आता त्याच्यापेक्षा पण मोठी असते, पण मानाने पण आणि वयाने पण. त्यासोबतच ती जी कृष्णा आहे ती तर पूर्णपणे खचून गेलेली असते, कारण की तिची बहीण ही चालली असते म्हणून आणि तिचा सगळ्यात मोठा आधार हा निघून चाललेला असतो. त्यासोबतच ती म्हणते की माझ्या बहिणीकडून काही चुकलं माकलं तर तुम्ही समजून घ्या आणि त्यासोबतच तिला तिच्या पदरात घ्या, कारण की ती खूपच वेंधळी आहे आणि तिला घरची कामं थोडं बेतानेच येतात. असं म्हणून जी आहे ती कृष्णाकडे पाहत असते. कृष्णाला खरं तर घरचं कामं काहीच येत नसतात, पण जी ही बहीण आहे तिच्याबद्दल खोटं बोलते, म्हणूनच कृष्णाकडे सगळेजण गोडीच्या नजरेने पाहत राहतात. त्यासोबतच कृष्णाची बहीण ही चालली आहे हे तिला काहीच नसतं, ती तर दुष्यंतकडेच पाहत असते. दुष्यंत ही तर मात्र त्याला आ त्याच्या आईकडे पाहत असतो. इकडे जी कृष्णाची बहीण आहे ती दुष्यंतला बाजूला घेऊन जाते आणि त्यासोबतच त्याला सांगते की काय खरं आणि काय खोटं नाही ते, की जी कृष्णा आहे तिला जेवण बनवता येत नाही, त्यासोबतच घरची कुठलीच कामं येत नाही, असं म्हणून तिघे पण हे तिकडून निघून जातात. इकडे दुसरीकडे जी कृष्णाची आई आहे ती तर त्यांची जो गाय असती स्वाती त्यांना हा जो आहे निवद देत असते. त्यासोबतच त्यांना छान असं जेवायला देत असते. त्यासोबतच ती म्हणते की पूजा तू दे बरं तुझ्या हाताने, तर ती छी मी नाही देत असं म्हणते. तर दुसरीकडे जी पूजा आहे ती म्हणते जर तुमची दुसरी मुलगी असती जी कृष्णा तिने दिला असता ना व, असं म्हणून ती तिच्या स्वातीला खायला घालायचा प्रयत्न करत असते, पण तिची स्वाती काही करताच काहीच खात नाही, कारण की आता तिला कृष्णाची ही सवय झालेली असते. त्यासोबतच जी स्वाती आहे ती तर मात्र म्हणते की अगं तू खा गं माई, एवढं सगळं छान तुला सजवलं आहे, तुला छान छान कानातले वगैरे गेलेत आणि तू असं करतेस आमच्यासोबत, तू खा गं बाय, असं म्हणून तिला सांगत असते. त्यासोबतच आता फक्त तिला कृष्णाचा हा जो आवाज आहे तो ऐकायचा असतो. लगेचच जी कृष्णा आहे ती सोबतच ती तिला म्हणते की अगं बाई खा, पण तिची स्वाती जी आहे ती अजिबातच खात नाही, कारण तिला कृष्णाही हवी असते, कारण तिला कृष्णाची ही मनापासून सवय झालेली असते. आणि त्यासोबतच इकडे जी आई असते तिला मनापासून खा खा असं म्हणत असते, पण ती काही करताच खात नाही, कारण त्या जे प्रा प्राणी आहे त्यांना पण माहीत असतं की कृष्णा ही नेमकी कशी आणि कशी आहे ते, आणि तिचं सगळ्यांवरती किती आणि केवढा जीव आहे ते. असं सगळं तिच्या स्वातीला म्हणते की अगं खाऊन घे, उगीचच त्या मुलीची वाट बघू नको, ती काही इकडं तुझ्यासाठी येणार नाही आहे. त्यासोबतच तिकडे जी पूजा असते ती म्हणते की अगं ह्याचे किती नाटकं आहेत आणि हे काय आहे हे मला अजिबातच आवडत नाही. त्यासोबतच ती म्हणते की स्वाते अगं बाई तू खाऊन घे, कशाला अशी करतेस, तुझ्या आवडीची मी पुरणपोळी बनवली आहे. त्यासोबतच ती म्हणत असते की अगं ती नाही खाते तर चल ना इथून. तर त्यासोबतच ती म्हणते की नाही अगं खाईल ती, असं म्हणून इतक्यातच मात्र तिकडे कृष्णा ही त्याच्या समोर यायला निघालेली असते. कारण कृष्णाच हे पहिल्यांदा माहेरी येणार असतं. त्यासोबतच इकडे जी बहीण असते ही तिला पाहत असते आणि तिला म्हणत असते की खूपच छान दिसते म्हणून. त्यासोबतच कृष्णा म्हणते की अगं उगीचच मला काही पण बोलून असं लाजवू नकोस, कारण की मला माहीत आहे की मी कसं दिसायला होते म्हणून. तर त्यासोबतच तिची बहीण बोलते की आता ही जी भाषा आहे ती सोडून दे बोलायची, तू खूपच आता सुंदर दिसतेस, तर तू पण आता सुंदर सुंदर गोष्टी या अशा करत जा, असं म्हणून ती तिच्या बहिणीला सगळ्या गोष्टी या शिकवत असते. त्यासोबतच तिची बहीण ही तर मात्र बोलत असते की नेमकं काय हे तूच मला सांग बाई आता. तर ती म्हणते की हो गं बाई, तुला सगळ्या गोष्टी या मी शिकवेन, तू अजिबातच काळजी करू नकोस, असं म्हणून ती ते दोघे पण एकमेकांना पाहून हसत असतात, हात जवळ घेतात आणि ते दोघंच एकमेकांसाठी सहारा असतात एवढं त्यांना त्यांचं माहिती असतं. त्यासोबतच इकडे ती म्हणते की मला आईची भरपूर आठवण यायली गं, त्यासोबतच आई तिकडं कशी काय असेल हे पण मला कळंना झालं आहे, पण आपण आईजवळ कधी जाणार आहोत मला हेच खूपच एक्सायटिंग वाटतंय. त्यासोबतच ती म्हणते की हो गं बाई, आपण लवकरात लवकर जाऊ, एवढी तू कशाला काळजी घेतेस म्हणून. तर इकडे दुसरीकडे मात्र जी पूजा आहे ती म्हणते की अगं आई हे नाही खाते तर कशाला उगाचच तू त्यांना फोर्स करतेस. तर इकडे जी तिची आई असते ती म्हणते की अगं गपचूप खातेस का देऊ मी आता तुला एक रट्टा, तुझ्या आवडीची पुरणपोळी आहे. तर इथे जी पूजा आहे ती तर मात्र म्हणते की अगं कशाला फोर्स करतेस तू, चल ना तू आतमध्ये. तर इकडे जी म्हणते की अगं पण ही काही खात खाईना झाली, मला हिची खूप काळजी वाटते, हे काही खाल्लं नाही तर कसं होईल, असं म्हणून सोबतच ती म्हणते की अगं खा लवकर नाहीतर मी तुला रट्टे देईल. तर स्वाती ही तर मात्र काहीच खात नाही, कारण तिला कृष्णाची प्रचंड आठवण येत असते. इथे कृष्णा ही बसलेली असते तर इतक्यातच तिथे दुष्यंत हा येतो. दुष्यंत हा कृष्णाला पाहत असतो आणि त्यासोबतच दुष्यंत आलेला असतो म्हणून कृष्णाला पण प्रचंड छान वाटत असतं. त्यासोबतच तिकडे जी असते तिची बहीण ती तिथून निघून जाते. त्यासोबतच दुष्यंत हा कृष्णाला पाहत असतो आणि इतक्यातच तो तिचे जे मागे असतो तिथे काहीतरी पडलेलं असतं तर ते उचलायला जातो. त्यासोबतच तो तिला तिच्यासाठी काहीतरी घेऊन आलेला असतो, तेच म्हणजे पायात घालणारा वाळू घेऊन आला असतो. ते तो तिला देतो आणि तिला म्हणतो की हे घे, हे मी तुझ्यासाठी आणलं आहे म्हणून. त्यासोबतच जी कृष्णा असते तिला तर ते गिफ्ट खूपच आवडलेलं असतं आणि त्यासोबतच ती लगेचच ते जे तिचं गिफ्ट त्यांनी दिलेलं गिफ्ट असतं ते घालते. त्यासोबतच दुष्यंतला असं वाटतं की तिला हे खरंच आवडलेलं असेल म्हणून. त्यासोबतच जी कृष्णा असते तिला खरंच जे गिफ्ट आहे ते आवडलेलं असतं. त्यासोबतच ती म्हणते की तुम्ही हे माझ्यासाठी आणलं आहे हे मला अजिबातच काही खरं वाटेना झालं आहे, कारण तुम्ही माझा इतका विचार कराल हे तर मात्र मला अजिबातच खरं वाटत नाही आहे. त्यासोबतच दुष्यंत आहे तो तिच्यावरती चिडतो आणि तिला म्हणतो की प्रत्येक गोष्टीमध्ये हे असं फुसकारून काढणं हे अजिबातच चांगलं नाही, हे मी तुझ्यासाठी आणलं आहे आणि हे तुझ्यासाठीच आणलं आहे एवढं लक्षात घे. कृष्णाला मात्र ते अजिबातच घालता येत नाही म्हणून दुष्यंत हा तिला मदत करत असतो की कसं घालायचं आणि कसं नाही ते, असं म्हणून तो तिला हेल्प करत असतो. तर दुष्यंत हा तिला म्हणतो की हे नीट घालायचं असतं, तुझे पाय आणि इकडे मी तुला घालून देतो म्हणून. असं म्हणून दुष्यंत हा तिच्या पायामध्ये तिला ते घालून देत असतो. कृष्णाला तो तिला घालून देत असतो म्हणूनच खूपच बरं वाटत असतं, कारण पहिल्यांदा दुष्यंत हा तिच्या इतक्या जवळ आलेला असतो. त्यासोबतच इकडे जो दुष्यंत असतो तो तर टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण की आता तिच्या पायामध्ये हे कसं घालायचं त्याला कळत नसतं. पण फायनली तो घालतो आणि तिच्या पायामध्ये ते खूपच छान असं दिसत असतं, कारण की तिने पहिल्यांदाच असं काहीतरी घातलेलं असतं. त्यासोबतच कृष्णा ही दुष्यंतला आणि दुष्यंत हा कृष्णाला पाहत असतात. त्यासोबतच त्यांचा हा जो क्षण आहे त्यांच्यासाठी खूपच मौल्यवान असतो, खरं तर कृष्णासाठी, कारण कृष्णाला तर दुष्यंत हा आवडतच असतो आणि तो तिच्या जवळ आलाय हे तिला आवडत असतं. त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपतो.